शेतकरी बंधू भगिनींनो, नमस्कार. फळबाग लागवड करण्याचा विचार करताय तर मग हवामान अनुकूल फळबाग लागवड म्हणजेच CRA तंत्राचा अवलंब अवश्य करा, कारण ते आपल्यासारख्या दुष्काळी भागात अत्यंत फायदेशीर तंत्र आहे. जाणून घेऊ त्याचे फायदे. या तंत्राने लागवड केलेली रोपे जगण्याचे प्रमाण जास्त आहे. वारंवार पडणाऱ्या दुष्काळातही बाग तग धरून राहते. रोपांची वाढ चांगली होते. पाने, फांदया व बुंध्याचा घेर वाढतो. कमी खर्चात वृक्षांची जोमाने वाढ होते. उत्पादनात वाढ होते. आता जाणून घेऊ हवामान अनुकूल फळबाग लागवड म्हणजेच CRA पद्धतीने लागवड कशी करायची ते. लागवडीची जागा निवडून त्या ठिकाणी दोन फूट खोली, लांबी, रुंदी असलेला खड्डा खोदावा. तीन ते चार इंच व्यासाचे तीन फूट लांबीची पीव्हीसी पाईप चार खड्याच्या चारही कोपऱ्यात सरळ उभे राहतील असे रोवून घ्यावेत. माती, शेणखत, रासायनिक खतांच्या मिश्रणाने खड्डा दीड फुटांपर्यंत भरून घ्यावा. दीड फूट खड्डा भरल्यानंतर कलमा रोपांची लागवड करून उर्वरित अर्धा फुटाचा खड्डा भरून घ्यावा. चारही पाईपमध्ये सुरुवातीस अर्धा फूट गांडूळ खत, शेणखत व त्यानंतर दीड फूट चाळलेल्या बारीक वाळूने किंवा जाडी भरडी वाळूने भरून घ्यावा. यानंतर हळूवार पीव्हीसी पाईप उचलून घ्यावेत. रोपा कलमांना सिंचन द्यावे. पाईप उचलल्यानंतर दोन फूट खोलीचे सलग वाळूचे कॉलम तयार होतील. त्यामुळे दिलेली खते आणि पाणी थेट मुळाशी जाते. मुळांद्वारे ती व्यवस्थित शोषली जातात व झाडांची वाढ चांगली होते. सुरुवातीच्या तीन ते चार वर्षात झाडाची वाढ चांगली होते. त्यामुळे ते दुष्काळाला बळी पडत नाहीत. शिवाय फळधारणा लवकर येऊन उत्पादन वाढते.